बोरगाव टोलनाक्यावर धावती मोटर पेटली, चालकाचा होरपळून मृत्यू. बोरगाव तालुका कवठेमहांकाळ येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सीएनजी मोटारीने अचानक पेट घेतल्याने चालकाचा मोटारीतच होरपळून मृत्यू झाला. ही घटना रविवारी दिनांक 22 रोजी रात्री 9:30 वाजता घडली. गणेश विश्वनाथ माळवदे, वय 27, राहणार कवठेमहांकाळ असं मृताचे नाव आहे. गणेश माळवदे हे रविवारी रात्री मोटारीतून MH 02 CZ 3529 Ratnagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गावरून शिरढोणकडून मिरजेच्या दिशेने निघाले होते. बोरगाव टोलनाक्यापासून 200 मीटर ते आले असता त्यांच्या मोटारीचा अचानक स्फोट होऊन पेट घेतला. क्षणार्धात संपूर्ण मोटार आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली. दरवाजे लॉक झाल्याने माळवदे यांना मोटारीतून बाहेर पडणं शक्य झालं नाही. होरपळून मोटारीतच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलाचे पथक, पोलीस निरीक्षक युवराज पाटील घटनास्थळी दाखल झाले. परंतु मोटारीस आग नेमकी कशी लागली याचे कारण समजू शकलं नाही. रात्री उशिरापर्यंत कवठेमहांकाळ पोलिसात नोंद नव्हती.